मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण आवळ्यासोबत काम करणार आहोत. दीडशे माणसांचं आपण मटण प्लस दाल मुंडी बनवायची आहे. तर बघूया त्याची रेसिपी कशी आहे.
अ, सर्व मित्र मंडळी, पिपलास का बाजा ओरिजिनल असे डाल.
मजा करतो त्याला.
सिस्टम ही ऑटोमॅटिक. हो बाबू बाबू बाबू
आहे किती किलो असेल हा?
आदमी क्या उठाएगा?
पंधरा किलो. खाऊ कुठे?
पंधरा किलो मटण आहे.
शाह ऑर्केस्ट्रा गायला गेले नाही गायला गेले.
हे बघा, पंधरा किलो मटण आहे आणि हे मिक्स आहे दहा किलो. त्यामध्ये पाया, मुंडी, हे बघा फुफ्फुस आहे. हा दहा किलोचा बनवायचा आहे. हळदीची तयारी चालू आहे. आवळ शेठ आज पाया, मुंडी आणि आपण मटण बनवणार आहे पंधरा किलो. बघा, स्टार्ट केलं तेलापासून. हे बघा, याच्यामध्ये पंधरा किलोच्या हिशोबाने आपण घेतलाय ना हा मसाला. कांदा टाकून घेतलाय.
ते टाकून सगळं.
अंदाजे आपण कढीपत्ता घेतलाय. कढीपत्ता टाकल्यानंतर ना खुशबू एकदम मस्त येते आणि मेन म्हणजे गरम मसाला. तर चांगला मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे कांदा. लसणाची पेस्ट टाकतो आपण. आपण याच्यामध्ये पहिले दाल मुंडी बनवतोय.
ए आपण केवल दे,
त्यामध्ये दाल मुंडीमध्ये
केवल देते ना, केवल दे.
पाया,
हा बस.
दुसरी अद्रकची पेस्ट आहे.
ही मिरची पेस्ट आपण ॲड करतोय अंदाजे. हे जे बनवतोय ते दहा किलो मुंडी आहे, दाल मुंडी. ही अंदाजे पन्नास साठ ग्राम हळद आहे. आगरी कोळी मसाला आहे. कलर बघा मस्त आलाय.
कशाला तरी कशाला तरी हात लागला बाबा. हा का? कशाला तरी हात लागला बोललो.
आव्याचं काम पण लय फास्ट फास्ट आहे का? याच्या वरचं झाकणं दे.
पूर्ण मिक्स आहे, मुंडी, पाय, वजडी. अंदाजे आपण मीठ टाकूया.
खडा नमक.
जाडा मीठ आहे. आवळ्याच्या हाताला टेस्ट खूप भारी आहे, मी ऐकलंय, आज ती कळेल. आवळ्याच्या मटणाची तयारी करतोय. पंधरा किलो मटण आहे. अख्खा गरम मसाला टाकलाय. कांदा चुरून टाकत असतो की तो चांगला सेपरेट सेपरेट फ्राय होईल त्यासाठी. हे बघा दाल आहे, मला वाटलं थंड असेल, गरम आहे. तर तीन किलो घेतलेली आहे.
चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ऍड करतोय मिरची पेस्ट, लसूणची पेस्ट आहे, दोन चमचे घेतलेले आहे, अद्रक, हळद घेतोय अंदाजे, आगरी कोळी मसाला आहे तो आपण अंदाजे टाकतोय, कमी आहे. हा कसला कलर येतो मस्त. आता मटण पंधरा किलो मटण आहे.
आपला फायनल आयटम आहे जी आपण हे बघा डाळ टाकतोय. तीन किलो डाळ आहे आणि वजडी मुंडी दहा किलो.
माझी गाडी आहे बघ तिथं महेशच्या ऑफिस. ओम साई एंटरप्राइजेस समोर. हॅलो किशोर कारभारी तो ने.
किचन किंग ॲड केलेलं आहे आणि कोथिंबीर. आता फायनल आहे. आता आपल्याला वाटण मिक्स करायचं ना, वाटण टाकून घेतोय. शेवट आयटम वाटण टाकून घ्यायचं आहे. सुगंध एकदम मस्त सुटलाय. हे बघा, ही दाल मुंडी रेडी झालेली आहे. काव्या त्यासाठी बघा फायनल टच देतोय. मस्त. आता ती टेस्ट करायची आहे. बघा फक्त ती दाल हे दाखव फक्त ती. हे बघा कशी बनते बघा, सगळा मिक्स आहे मस्त. हे बघा मटण रेडी झालेलं आहे. आता आपण तो टेस्ट करूया कसा आहे तो.
हे बघा आव्याने बनवलेलं जेवण. त्यामध्ये मी नाचणीची भाकरी घेतली आहे, इंद्रायणी राईस आहे, त्यात हे बघा आव्याने बनवलेलं मटण आहे, मटणाचे पीस बघा. त्यानंतर हे बघा दाल मुंडी बनवलेली आहे. हे बघा दाल कशी दिसते, एकदम जबरदस्त दिसते. आता फक्त टेस्ट करायचं आहे आणि टेस्ट करून तुम्हाला सांगतो कसं बनलं आहे ते. तर आपण स्टार्ट करतोय. हे बघा मुंडीपासून स्टार्ट करूया. ह्याच्यात सर्व मिक्स आहे. हे बघा हम्म. टेस्ट चांगली आहे. ग्रेव्ही टेस्ट करू. मुंडी एकदम भारी. मटण आहे. अव्याने दीडशे माणसांसाठी बनवलं आहे. अविनाश धोनी नाव आहे. मुक्काम पोस्ट बारावे, कल्याण. हम्म. हम्म. भातासोबत टेस्ट करू. जेवण एकदम अप्रतिम झालं आहे. खरंच खूप भारी टेस्ट आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा झाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.